श्री स्वामी समर्थ. दिवाळीच्या सुरुवातीला येणारा वसुबारस हा सण अश्विन महिन्यातल्या वद्य द्वादशी या दिवशी साजरा केला जातो. यास गोवत्स द्वादशी असेही म्हणतात. या दिवशी घरातील गोधनाची पूजा केली जाते. समुद्रमंथनाच्या वेळेस पाच कामधेनू उत्पन्न झाल्या होत्या. त्यापैकी नंदा नामक धेनूस उद्देशून हे व्रत केले जाते. या दिवशी अनेक जन्मांच्या कामना पूर्ण व्हाव्यात याकरता वासरासहित गायीची पूजा केली जाते. या दिवसापासून घरासमोर रांगोळी काढण्यास सुरुवात करतात. काही स्त्रियांचा या दिवशी उपवास असतो. घरातील गाय वासरू यांना आंघोळ घातली जाते. अंगाला हळद लावली जाते. त्यांच्या अंगावर नवीन वस्त्रे घातली जातात. या दिवशी गहू मूग खात नाहीत. स्त्रिया बाजरीची भाकरी व गवारीच्या शेंगांची भाजी खाऊन उपवास सोडतात. भरपूर कृषी उत्पादन व्हावे, आपल्या मुलाबाळांना चांगले आरोग्य मिळावे व सुख लाभावे म्हणून ही पूजा करतात. या दिवशी संध्याकाळी घरातील तुळशीपुढे आणि दारात परिसरात दिवाळी सणाच्या प्रारंभानिमित्त पणत्या लावून रोषणाई करण्याची पद्धत आहे. यंदाच्या वर्षी वसुबारस शुक्रवारी सतरा ऑक्टोबर रोजी येणार आहे. हिंदू धर्मात गायीला महत्त्वाचे स्थान असून तिचा सन्मान करण्याचा हा दिवस असतो. एक वेळ उपवास करून संध्याकाळी गायीची पूजा वासरासह केली जाते. या दिवशी काही गोष्टी करणे वर्ज्य मानले आहे. गोवत्स द्वादशीला गहू मूग खात नाहीत. तसेच दूध आणि दुधाचे पदार्थ, तळलेले आणि तव्यावरील पदार्थ खाणे वर्ज्य असल्याची आख्यायिका आहे. या दिवशी केस किंवा नखे कापू नये, कारण ते नकारात्मक ऊर्जा आणते. मांसाहार आणि तामसिक भोजन या दिवशी केले जात नाही. सात्विक व्रत आणि शाकाहार केला जातो. घरी गुरे वासरे असणाऱ्यांकडे या दिवशी पूर्णावरणाचा स्वयंपाक करून नैवेद्य दाखवला जातो. सौभाग्यवती स्त्रिया एकभुक्त राहून सायंकाळी संवत्स म्हणजे वासरासह असलेल्या गायीचे पूजन करतात. सवाष्ण बायका गायीच्या पायावर पाणी घालतात. नंतर हळद कुंकू फुले अक्षदा वाहून फुलांची माळ त्यांच्या गळ्यात घालतात. निरंजनाने ओवाळून केळीच्या पानावर पुरणपोळी वगैरे पदार्थ वाढून गायीला खाऊ घालतात. स्त्रिया बाजरीची भाकरी व गवारीच्या शेंगांची भाजी खाऊन उपवास सोडतात. घरात लक्ष्मीचे आगमन व्हावे या हेतूनेही या दिवशी सवत्स धेनूची पूजा करण्याची पद्धत आहे. आता आपण वसुबारसेची पौराणिक कथा ऐकूया. आटपाट नगर होते. तिथे एक कुणब्याची म्हातारी होती. तिला एक सून होती. गाईगुरे होती, ढोरे म्हशी होत्या, गव्हाळी मुगाळी वासरे होती. एके दिवशी काय झालं, अश्विन मास आला. पहिल्या द्वादशीच्या दिवशी म्हातारी सकाळी उठली, शेतावर जाऊ लागली. सुनेला हाक मारली, मुली मुली इकडे ये. सून आली, काय म्हणू लागली. तशी म्हातारी म्हणाली, मी शेतावर जाते, दुपारी येईन, तू माडीवर जा, गव्हाचे मुगाचे दाणे काढ, गव्हाळे मुगाळे शिजवून ठेव असे सांगितले आणि आपण शेतावर निघून गेली. सून माडीवर गेली. गहू मूग काढून ठेवले. खाली आली. गोठ्यात गेली. गव्हाळी मुगाळी वासरे उड्या मारीत होती. त्यांना ठार मारले, चिरले व शिजवून ठेवून सासूची वाट पाहत बसली. दुपार झाली तशी सासू घरी आली. सुनेने पान वाढले. सासूने पाहिले, तांबडे मांस दृष्टीस पडले. तिने हे काय म्हणून सुनेला विचारले. सुनेने सर्व झालेली हकीकत सांगितली. सासू घाबरली. न समजता चूक घडली म्हणून तशीच उठली. देवापाशी जाऊन बसली. प्रार्थना केली, देवा, हा सुनेच्या हातून अपराध घडला, तिला ह्याची क्षमा करा. गाई वासरे जिवंत करा. असे न होईल तर संध्याकाळी मी आपला प्राण देईन असा निश्चय केला. देवापाशी तशीच बसून राहिली. देवाने तिचा एकनिश्चय पाहिला. निष्कपट अंतःकरण देखील पाहिले. पुढे संध्याकाळी गायी आल्या. हंबरडा फोडू लागल्या. तशी देवाला चिंता पडली. हिचा निश्चय ढळणार नाही असे देवास वाटले. मग देवाने काय केले? गायीची वासरे जिवंत केली. ती उड्या मारीत मारीत गायींजवळ प्यायला गेली. गायींचे हंबरडे बंद झाले. म्हातारीला आनंद झाला. सुनेला आश्चर्य वाटले. तसा सर्वांना आनंद झाला. नंतर म्हातारीने गाईगुरांची पूजा केली. त्यांना पुरणा वरणाचा नैवेद्य दाखवला आणि देवाचे आभार मानले. धन्यवाद.